जीपचे मुका म्हणून विशाल नरवाडे यांनी स्वीकारला पदभार. विशाल नरवाडे जिल्ह्याचे सुपुत्र, तीन दिवसांपूर्वीच पार पडला विवाह सोहळा. भाग्यश्री विस्पुते यांच्या बदलीनंतर रिक्त झालेल्या बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकाऱ्याचा कारभार आता विशाल नरवाडे हे पाहणार असून आज एक फेब्रुवारीच्या रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान त्यांनी पदभार स्वीकारला. काल शासनाने बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांची संभाजीनगर येथे बदली केली होती. त्यानंतर त्यांच्या जागी कोण येणार याची उत्सुकता होती. मात्र शासनाने आज निर्गमित केलेल्या आदेशानुसार बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र बुलढाणा तालुक्यातील सावळी येथील रहिवासी असलेले विशाल नरवाडे यांची नियुक्ती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी म्हणून केली आहे. विशेष म्हणजे तीन दिवसांपूर्वीच त्यांचा विवाह सोहळा नाशिक येथे पार पडला असून काल एकतीस जानेवारीला धाड येथे लग्नाचा रिसेप्शन सोहळा पार पडला. विशाल नरवाडे हे यापूर्वी नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी म्हणून त्यांची पहिलीच पोस्टिंग असून ते प्रथमच जिल्हा परिषदेचा कारभार सांभाळणार आहेत. विशाल नरवाडे हे I P एसची परीक्षाही उत्तीर्ण असून त्यांनी I A S परीक्षेत राज्यातून ओबीसीमधून प्रथम येण्याचा बहुमान पटकावलेला आहे.